खूप साऱ्या लोकांनी ज्यांनी ज्यांनी PMEGPमध्ये ॲप्लिकेशन केलेलं आहे त्यांच्यासाठी आणि जे नवीन करणार आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. PMEGPत ॲप्लिकेशन करत असताना मित्रांनो, एक काळजीपूर्वक करा. त्या ज्या एजन्सीज आहेत, अर्ज करत असताना, ऑनलाईन ॲप्लिकेशन करत असताना एजन्सीजमध्ये जिल्हा उद्योग केंद्र आहे DIC, ग्रामीण भागासाठी KVIB आहे आणि KVIC आहे. मित्रांनो, अर्ज करत असताना माझे हे सगळे शब्द पूर्णपणे नीट समजून घ्या. जिल्हा उद्योग केंद्राचं ऑफिस प्रत्येक जिल्ह्यात असतं. खादी ग्रामोद्योग बोर्डाचं, ज्याला खादी विलेज इंडस्ट्रीज बोर्ड म्हणलं जातं, PMEGPचा अर्ज करत असताना तिथं एजन्सीची नावं येतात. त्या नावामध्ये आपल्याला दिसत असेल तर DIC येतं संबंधित जिल्ह्याचं, त्याच्यानंतर KVIB येतं, KVIC येतं आणि कॉयर बोर्ड वगैरे येतं. तर मित्रांनो, एक पक्क लक्षात ठेवा, एक तर DICला अर्ज करा किंवा ग्रामीण भागात असाल तर KVIBला अर्ज करा, म्हणजे खादी विलेज इंडस्ट्रीज बोर्ड KVIB, या दोन्हीला अर्ज करा. KVICला अर्ज नका करू. आता मी असं का म्हणतो, का नका करू? तर मित्रांनो, योजना केंद्रामार्फत KVIC मार्फतच राबवली जाते, फंड त्यांच्याकडनं दिले जातात, म्हणून आपण KVIC खूप बऱ्याच वेळेला ज्यांना माहीत नाही ती लोकं सायबर कॅफेत जातील किंवा आणखी कोणाकडे जातील आणि अर्ज करत असताना खूप सारे लोकं जे फोन करतात त्याचा अनुभव म्हणून तुमच्यासमोर सांगतोय, KVIC निवडून टाकतात, KVIC एजन्सीला अर्ज करून टाकतात आणि काहीही कमी जास्त झालं तर तुम्हाला KVICचं ऑफिस जिल्हा स्तरावर नसतो. जिल्हा स्तरावर फक्त जिल्हा उद्योग केंद्र आणि खादी ग्रामोद्योग. हे ऑफिस कुठे असतात? जिथं जिल्हा उद्योग केंद्र आहे सहसा तिथंच KVIBचं ऑफिस असतं बऱ्याच जिल्ह्यामध्ये. म्हणून तुम्हाला हे तिथं जाऊन काही कमी जास्त झालं, काही डॉक्युमेंटेशनची गरज पडली, काही डॉक्युमेंट व्हेरीफाय करण्यासाठीची गरज पडली किंवा काही बदल करण्याचा गरज पडला किंवा काहीतरी कमी जास्त आहे त्यात दुरुस्त करण्याची गरज पडली, तर ही आपल्या जिल्हा स्तरावर ऑफिसेस असल्यामुळे तिथं जाऊन आपण साहेबांना रिक्वेस्ट करून आपण आपल्या डॉक्युमेंटमध्ये चेंज करू शकतो किंवा त्यांची जी काही रिक्वायरमेंट आहे त्याप्रमाणे फुलफिल करू शकतो, समोरासमोर ती व्यक्ती भेटते. पण KVICचं ऑफिस जिल्हा स्तरावर नाही, ते ऑफिस मुंबईला असतं किंवा नागपूरला असेल, तिथं जाणं आपल्याला शक्य होत नाही. ती व्यक्ती कोण आहे माहीत नसतं, त्यांची भेट होत नसती आणि खूप साऱ्या अडचणी. म्हणजे आता माझ्याकडं असे खूप फोन येतात की आम्ही KYCला अर्ज केला होता पण ते असं झालं की आम्हाला माहीत नव्हतं आणि जिल्हा उद्योग केंद्रात गेलो आणि KVIBत गेलो, तो म्हणतात आम्ही काही नाही करू शकत. मग सगळी उलटी पाडे. म्हणजे आता जर तो अर्ज परत जरी घ्यायचा असेल तुम्हाला तरी KVICनी परत करावा लागतो आणि मग मुंबई किंवा नागपूरच्या चक्रा होतात. म्हणून या व्हिडिओतनं मी तुम्हाला आपल्याला हे सांगतो, एजन्सी निवडत असताना नक्की KVIC agency CMEGPत नाहीच आहे, पण PMEGPमध्ये KVIC agency येते. KVIC निवडू नका, फक्त दोन एजन्सीज निवडायचा विचार करा. एक तुम्ही शहरी भागात असाल तर जिल्हा उद्योग केंद्र, शहरी आणि ग्रामीण दोन्ही, आणि जर ग्रामीण भागात राहत असाल तर KVIP, हे दोन निवडणं आवश्यक आहे मित्रांनो. कारण आता आपल्याला क्वालिटी प्रपोजल समोर गेले म्हणजे तर आपण चांगल्या प्रकारे काम करू शकतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि बघत राहा माझं यूट्यूब चॅनल e Kapte, उद्योगासाठी समर्पित असलेलं हे चॅनल. धन्यवाद मित्रांनो.